बातमी जतमधून. उमदी विजयपूर महामार्गावर धुळीचे साम्राज्य, नागरिकातून संताप, रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा. नगर विजयपूर महामार्गावरील उमदी विजयपूर मार्गावर नव्याने करण्यात आलेल्या पुलाच्या ठिकाणी धुळीचे साम्राज्य आहे. अवजड वाहनांची रहदारी वाढल्याने रस्त्यावर धुळीचे साम्राज्य आहे. सामान्य नागरिक, मोटरसायकलस्वार अक्षरशः वैतागले आहेत. रस्त्याच्या कडेला असलेल्या दुकानात, घरात धूळ जात आहे. त्यामुळे लोकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम झाला आहे. श्वसनाचे आजार जडले आहेत. त्यामुळे नागरिकातून संताप व्यक्त केला जात आहे. प्रसंगी रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. उमदी विजयपूर रस्त्यावर नव्याने पुलाचे काम करण्यात आले आहे. उमदी गावानजीक पुलाच्या ठिकाणी, एम ए हायस्कूल मैदानाजवळ पुलाच्या ठिकाणी, हळ्ळी येथील बोर नदीच्या ठिकाणी, मोठेवाडी पुलाच्या ठिकाणी, सर्वच पुलाच्या ठिकाणी काम अपूर्ण आहे. त्या पुलाच्या दोन्ही बाजूला रस्त्याच्या कडेला डांबरीकरण करणे अपेक्षित आहे. सध्या पुलाच्या दोन्ही बाजूला मुरूम टाकण्यात आला आहे. त्या ठिकाणी दररोज पाणी मारणे गरजेचे आहे. मात्र संबंधित ठेकेदार अर्धवट काम उरकून गेल्याने व या ठिकाणी पाणी मारण्याची व्यवस्था नसल्याने धूळ मोठ्या प्रमाणात तयार होत आहे. रस्त्यावर दुतर्फा दुकान, घरे असल्याने लोक वैतागले आहेत. नागरिक, मोटरसायकलस्वार, शालेय विद्यार्थी यांनाही त्रास होत आहे. श्वसनाचे आजार जडत आहेत. अनेकजण उपचारही घेत आहेत. संबंधित ठेकेदार व अधिकारी यांना आमच्या जीवाची किंमत नाही का, असा सवाल नागरिकांनी विचारला आहे. संबंधित ठेकेदार, महामार्ग प्रशासन तातडीने लक्ष न दिल्यास रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा उमदी आणि परिसरातील नागरिक, वाहनधारकांनी दिलेला आहे.